देशाच्या अर्थकारणाला नवं वळण देणाऱ्या नोटाबंदीच्या निर्णयाला आज एक वर्ष पूर्ण होतं. या निमित्तानं सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आलेत. जनतेच्या हाती मात्र फारसं काही आलेलं दिसत नाही. 50 दिवसामध्ये देशात अस्तित्वात असणारं 86% चलन बदलण्याचा हा निर्णय होता. लोक दिवस दिवसभर रांगांमध्ये उभे राहिले. बँकेच्या कर्मचाऱ्यांनी रात्रीचा दिवस केला. 500 आणि 1000च्या नोटा बदलता बदलता अनेकांच्या जीवनामध्ये उलथापालथ झाली. जनतेचे हाल झाले खरे, पण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनेही नोटाबंदीचा हा निर्णय तितकासा चांगला ठरला नाही असं काही तज्ज्ञांचं मत आहे. मात्र खोट्या नोटांच्या प्रसाराला मोठा आळा बसला. डिजिटल व्यवहारांमध्ये पहिल्या 3 महिन्यामध्ये मोठी वाढ झाली. नोटाबंदीच्या वर्षपूर्तीनिमित्तानं आज विरोधी पक्षांनी राज्यभरात निर्णयाचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं मुंबईतल्या आझाद मैदानात निषेधाचे फलक घेऊन निषेध व्यक्त केला. यावेळी 500 आणि 1000च्या नोटांना फलकांद्वारे आदरांजली अर्पण करण्यात आली. तर काही कार्यकर्त्यांनी नोटाबंदीच्या निर्णयाचा श्राद्ध घातलं. जळगावमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर पारंपरिक पद्धतीनं नोटाबंदीचं वर्षश्राद्ध घातलं. तर नाशिकमध्ये शिवसेनेनंही नोटाबंदीच्या निर्णयाचा निषेध व्यक्त केला. गोदाकाठावर नोटाबंदीचं वर्षश्राद्ध घालण्यात आलं. यावेळी शिवसेनेसह विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली. शिवसेनेचे शहरातले ज्येष्ठ नेते अजय बोरास्तेंसह कार्यकर्त्यांनी मुंडण करून निषेध व्यक्त केला. नोटाबंदीच्या निर्णयानं रद्द झालेल्या 500 आणि 1000च्या नोटांचं प्रतिकात्मक श्राद्ध घातलं. या निर्णयामुळे जनतेला झालेल्या त्रासाचा हवाला देऊन पुढच्या वेळी भाजपला जनता धडा शिकवेल असंही सेनेच्या नेत्यांनी म्हटलंय. नोटाबंदी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं पुण्यामध्ये मोर्चा काढला. अजित पवारांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. नोटाबंदीचा फायदा हा फक्त श्रीमंतांना झाल्याचा आरोप यावेळी अजित पवार यांनी केला. तर नोटबंदी दिवस भाजप साजरा करत आहे आणि त्यावरही त्यांनी भाजपला सुनावलं. त्यांची कीव करावीशी वाटते. रांगेमध्ये मरण पावलेल्यांना श्रद्धांजली वाहण्याचा विसर भाजपला पडल्याचा टोला त्यांनी यावेळी लगावला.
अक्षरशः त्यांची क्यू करावीशी वाटते. म्हणजे तुम्ही जे लोकांनी स्वतःचा जीव गमावला त्याच्याबद्दल तुम्ही सेलिब्रेट करताय का कशाबद्दल सेलिब्रेट करताय हे जनतेला कळलं पाहिजे. आज मला छोटा जो ह्याच्यातनं श्रीमंत लोक जे होते त्यांनी त्यांचा काळा पैसा पांढरा केलेला दिसतोय आणि आमचा गरीब माणूस आहे तो अधिक गरीब झालेला आहे, त्याचा रोजगार गेलेला आहे.
नोटाबंदीच्या निर्णयानंतर येत्या काही वर्षामध्ये रिझर्व्ह बँकेला नोटा छापण्याची गरजच पडणार नाही असा दावा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलाय. गेल्या वर्षभरामध्ये डिजिटल व्यवहारांमध्ये तब्बल 58% वाढ झाली आहे. 2-3 वर्षामध्ये सगळी अर्थव्यवस्थाच डिजिटल होईल असा विश्वास गडकरींनी व्यक्त केलाय. नोटाबंदीच्या निर्णयाला आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्तानं आज मुंबईमध्ये नितीन गडकरींनी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये त्यांनी हे विधान केलंय.
नवंबर 2016 के बाद से निजी बीमा और LIC को मिलने वाले पहले वर्ष की प्रीमियम राशि जो थी उसमें 46% ग्रोथ हुई है। जो आर्थिक दृष्टि से जो जो कार्रवाई की गई उसके कितने अच्छे परिणाम आए हैं ये ज़्यादातर लोगों के सामने नहीं आते, इसलिए ये स्टैटिस्टिक मैं आपको बता रहा हूँ। सबसे इम्पोर्टेंट चीज़ है कि हम लोग डिजिटल अर्थव्यवस्था की तरफ जा रहे हैं और इसलिए धीरे धीरे जो नोटा छापने का काम था वो मुझे तो लगता है कि 2-3 साल में वो निग्लिजिबल हो जाएगा। नहीं, रिजर्व बैंक को नोटा छापने की ज़्यादा जरूरत ही नहीं पड़ेगी क्योंकि पूरी डिजिटल इकोनॉमी में हम कन्वर्ट हो रहे हैं।
सध्या गुजरातमध्ये प्रचार दौऱ्यावर असलेल्या राहुल गांधींनी आज जीएसटीच्या अंमलबजावणीवरून मोदी सरकारवर पुन्हा एकदा निशाणा साधला. आम्ही कानी कपाळी ओरडूनही मोदींनी जीएसटीची अंमलबजावणी केली आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेचे 3 तेरा वाजले, असंही राहुल गांधींनी म्हटलंय. राहुल गांधींनी आज सुरतमध्ये कपडा व्यापाऱ्यांची भेट घेतली आणि त्यानंतर ते बोलत होते.
इनफॉर्मली, फॉर्मली, आगे से पीछे से क्लियरली बताया, आप इस जीएसटी को इस प्रकार से लागू मत कीजिए, ये राजनीतिक बात नहीं है, ये कांग्रेस और बीजेपी की बात नहीं है, ये हिंदुस्तान की कॉम्पिटिटिवनेस की बात है। ये जो 3-4 आप फॉर्म भरवा रहे हैं, ये आप कृपा करके मत करवाइए, छोटे लोग मर जाएंगे। उन्होंने हमें कहा नहीं, ये 12 बजे होगी। जो भी हम रेजिस्टेंस कर सकते थे, और आपने देखा, आप प्रेस वाले हमसे पूछते थे कि आप जीएसटी को इतनी आगे क्यों नहीं बढ़ने रहे हैं, क्यों रोक रहे हैं, क्यों रोक रहे हैं, ये कारण था।
प्रद्युमन हत्या प्रकरणाला आता नवं वळण आलंय. सीबीआयनं या प्रकरणी 11वीत असलेल्या विद्यार्थ्याला ताब्यात घेतले. ताब्यात घेण्यात आलेल्या अल्पवयीन विद्यार्थ्याला ज्युवेनाईल कोर्टामध्ये उभं करण्यात येणार आहे. तिथे पोलीस कोठडीची मागणी केली जाणार आहे. या संपूर्ण प्रकारावर ताब्यात घेण्यात आलेल्या मुलाच्या वडिलांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मुलाला या प्रकरणामध्ये गोवलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दिल्लीतल्या यमुना एक्सप्रेसवर धुक्यामुळे तब्बल 24 गाड्यांचा अपघात झाला. धुक्यामुळे पुढचं काहीच दिसत नसल्यानं हा अपघात झाला आणि एका मागोमाग एक एक्सप्रेसवर वेगानं जाणाऱ्या गाड्या आदळल्या. प्रवाशांनी धावपळ करून आपले प्राण वाचवले. दिल्लीमध्ये वाढत्या प्रदूषणामुळे शहरातल्या सर्व प्राथमिक शाळा बंद ठेवण्याची घोषणा दिल्लीचे शिक्षण मंत्री मनीष सिसोदिया यांनी केली आहे. दिल्लीमधल्या वायू प्रदूषणानं धोक्याची पातळी गाठली आहे आणि ही पातळी आता 448च्या वर पोहोचली आहे. दिल्लीतल्या हवेचा दर्जा हा धोकादायक असल्याच्या सूचना IMनं केलेल्या आहेत. तसंच घराबाहेर न पडण्याच्या सूचनाही दिलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्त्यावर वाहनांची संख्या कमी करण्यासाठी पार्किंगचे दर चौपटीनं वाढवण्यात आलेले आहेत. दिल्ली हे गॅस चेंबर बनलं असून या महिन्यामध्ये दरवर्षी दिल्लीतलं प्रदूषण वाढतं. आजूबाजूच्या राज्यांमध्ये खरीपाचा हंगाम निघाल्यानंतर शेतीतला कचरा जाळण्यात येतो आणि त्यामुळे प्रदूषणाची पातळी वाढल्याचा दावा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी केला आहे.
आंतरराष्ट्रीय अतिरेकी आणि आयसिसचा प्रमुख अबू बकर अल बगदादी इराकहून पळून सिरियामध्ये गेलाय. एका पिवळ्या रंगाच्या टॅक्सीतून त्यानं हा पळ काढलाय. सिरियातल्या डेर अल जोरमध्ये तो लपून बसल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. ओसामा बिन लादेनचा मुलगा हमजा बिन लादेननं सर्व मुस्लिम तरुणांना एकत्र येण्याचं आवाहन केलंय. आपल्या वडिलांची अमेरिकेनं केलेल्या हत्येचा बदला घेण्यासाठी मुस्लिम जनतेला हमजा यांना हा संदेश दिला. काही दिवसांपूर्वीच हमजाचे नवी छायाचित्र जारी करण्यात आलेली होती. हमजालाच ओसामाचा उत्तराधिकारी मानलं जात आहे. सौदी अरेबियानं हौती विद्रोहींबाबत कडक कारवाई करण्यासाठी हवाई रस्ते आणि समुद्र वाहतूक सील करण्यात आली. या निर्णयामुळे येमनमध्ये खाण्यापिण्याच्या वस्तूंपासून पेट्रोलचीही कमतरता जाणवतीये. पेट्रोल पंपांवर गाड्याची रांगच रांग लागलेली आहे. युनायटेड नेशननं सौदी सरकारला खाण्याच्या वस्तू आणि औषध येमनमध्ये घेऊन जाण्याचे आदेश दिलेले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सध्या एशिया दौऱ्यावर असून कोरियामध्ये पोहोचलेले आहेत. उत्तर कोरियाच्या मुद्द्यावर आणि अण्वस्त्राबाबत चर्चा करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. ट्रम्प यांचा 11 दिवसांचा हा एशिया दौरा आहे. कोरिया दौऱ्यावर आलेल्या ट्रम्प यांचं भव्य स्वागत करण्यात आलंय. तसंच काही ठिकाणी त्यांचा विरोधही करण्यात आलाय. सिओलच्या ग्वांगह्वामुन स्क्वेअरमध्ये लोकांनी कॅन्डल मार्च काढला आणि अँटी वॉर आणि अँटी ट्रम्पचे बॅनर दाखवले. सौदी अरेबियाचा एक व्हिडिओ समोर आला, ज्यामध्ये रिट्स कार्लटन हॉटेलमध्ये प्रिन्स, सरकारी अधिकारी, बँकर्स आणि वकिलांना अटक करून ठेवण्यात आल्याचं दिसून येत आहे. सौदी अरेबियामध्ये जवळपास 1200 अकाउंट सील करण्यात आलेले आहेत. अटक करण्यात आलेल्या लोकांमध्ये सौदी अरेबियाचे सर्वात श्रीमंत प्रिन्स अल वलीद बिन तलाल यांचाही समावेश आहे. स्वीडनची राजधानी स्टॉकहोममध्ये एका इमारतीला भीषण आग लागली आणि या भागामध्ये अनेक घरं आणि कार्यालय आहेत. त्यामुळे फायर फायटर्सना आग विझवताना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. या आगीमुळे 2 व्यक्तींना श्वास घेण्यास त्रास होत असल्यामुळे तातडीनं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. काबूलमधल्या एका चॅनलमध्ये अतिरेकी हल्ल्यात 2 अतिरेक्यांसह 5 लोकांचा मृत्यू झाला तर 21 जण जखमी झालेत. हा हल्ला सकाळी 10:45 झाला. त्यावेळी अनेक कर्मचारी कार्यालयात होते. हल्लेखोरांनी कार्यालयात बॉम्ब फेकले आणि गोळ्या झाडल्या. यावेळी हल्लेखोर हे पोलिसांच्या गणवेशात आले होते. 3 तासानंतर या हल्लेखोरांना ठार करण्यात आलं. अफगाणिस्तानमध्ये 3000 अतिरिक्त सैनिक तैनात करण्याचा निर्णय नाटो सैन्यानं घेतलेला आहे. हे सैनिक मुख्य लढाईमध्ये सहभाग घेणार नाहीत, मात्र अफगाणिस्तानच्या सैनिकांना ते मार्गदर्शन करणार आहेत. या सैनिकांना 2018 साली तैनात करण्यात येणार आहे.
जपानमध्ये फुकुशिमा न्यूक्लिअर प्लांट दुर्घटनेनंतर पुन्हा एकदा अणुचाचणी यंत्र सुरू करण्याच्या प्रक्रियेला वेग आलाय. 2011मध्ये फुकुशिमा दुर्घटनेनंतर न्यूक्लिअर रेग्युलेशन ऑथॉरिटी तयार करण्यात आली आणि त्यांच्या म्हणण्यानुसार सुरक्षेच्या कारणामुळे ही यंत्रसामुग्री बंद ठेवण्यात आली होती. मात्र आता हळूहळू त्यामध्ये बदल करण्यात येतोय. मात्र फुकुशिमा प्लांट अद्यापही बंद आहे. पुण्यातले प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक DS Kulkarni आणि त्यांच्या पत्नीचा अटकपूर्व जामीन पुणे जिल्हा न्यायालयानं फेटाळलाय. त्यामुळे DSK आणि त्यांच्या पत्नीला अटक करण्याचा पोलिसांचा मार्ग आता मोकळा झालाय. मात्र पोलीस अटक करतात का हे महत्त्वाचं आहे. अटक टाळायची असल्यास DSKंना मुंबई उच्च न्यायालयामध्ये धाव घ्यावी लागणार आहे. तसंच उच्च न्यायालयामध्ये याचिका करेपर्यंत अटक करू नये असा अर्जही DSKंच्या वकिलांकडून केला जाऊ शकतो. मात्र सध्या तरी DSKंना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. बेस्टच्या वडाळा डेपोमध्ये दसरा मेळाव्याच्या निमित्तानं कसा धांगडधिंगा घालण्यात आला याचा धक्कादायक व्हिडिओ Zee 24 तासच्या हाती लागलाय. बेस्टचे अधिकारी खुलेआम नोटांची उधळपट्टी करत असल्याचं त्यामध्ये दिसतंय. बेस्टच्या F south customer care विभागातली ही घटना आहे. बेस्टमध्ये कामाला असलेली अभिनेत्री माधवी जुवेकर हिडीस डान्स करते आणि बेस्टचे अधिकारी तिच्यावर दौलत जादा उधळतात आणि हे या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. एकीकडे बेस्टचं चाक आर्थिक तोट्यामध्ये अडकलेलं असताना आणि कर्मचाऱ्यांना महिन्याचा पगार वेळेवर मिळत नसताना नोटांची अशी उधळपट्टी संतापजनक आहे. या प्रकाराचा सविस्तर अहवाल बेस्टच्या सुरक्षा आणि दक्षता पथकानं बेस्ट प्रशासनाला पाठवून दिलाय. मात्र राजकीय दबावामुळे या प्रकरणावर पांघरूण घातलं जात असल्याचं सांगितलं जातंय. बेस्ट डेपोचा डान्स बार करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली जाते. राजधानी दिल्लीमध्ये प्रदूषणानं धोक्याची पातळी गाठलेली असताना मुंबईतही अशीच परिस्थिती येऊ शकते आणि याचा विचार करून बेस्ट आता इको फ्रेंडली इलेक्ट्रिक बस मुंबईच्या रस्त्यांवर उतरवतीये. यामुळे कुठल्याही प्रकारचं वायू आणि ध्वनी प्रदूषण होणार नाही. नंदुरबार जिल्ह्यातल्या नंदुरबार, तळोदा, नवापूर आणि धुळे जिल्ह्यातल्या शिंदखेडा नगरपालिकांच्या निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलाय. नंदुरबार जिल्ह्यातल्या या तिन्ही नगरपालिकेची निवडणूक ही 13 डिसेंबरला आहे. 14 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं निवडणूक जाहीर केल्यानंतर आचारसंहिता लागली आहे. निवडणुका जाहीर झाल्यानं राजकीय हालचालींना आता वेग आलाय. नंदुरबार जिल्ह्यातल्या या तिन्ही नगरपालिकांमध्ये काँग्रेसची सत्ता आहे. यावेळेस काँग्रेस आणि भाजपमध्ये अधिक चुरस पाहायला मिळू शकते. निवडणूक आयोगानं निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यानं जिल्ह्यामध्ये राजकीय हालचालींना आता वेग आलाय.
विद्यार्थी नेता कन्हैया कुमार हा आज कोल्हापूर दौऱ्यावर आहे. आज कोल्हापूरमध्ये केशवराव भोसले नाट्यगृहात सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेपूर्वी कन्हैयांना कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या घरी भेट दिली. या दरम्यान कन्हैया कुमार यांना कॉम्रेड पानसरे यांच्या हत्या झालेल्या ठिकाणी जाऊन पानसरे यांच्या पत्नी उमा पानसरे यांची विचारपूस केली. त्याचबरोबर doctor Dabholkar, comrade Pansare, doctor Kalburgi आणि ज्येष्ठ पत्रकार गौरी लंकेश यांच्या हत्येबद्दल संताप व्यक्त केला. विद्यमान सरकार ठराविक विचारधारेच्या व्यक्तींना पाठीशी घालते असा आरोप त्यानं केला. यवतमाळ जिल्ह्यातल्या वणी ग्रामीण रुग्णालयामधून नवजात बाळ बेपत्ता झाले. रुग्णालयामध्ये सीसीटीव्ही नादुरुस्त आहे, सुरक्षा रक्षक इथे उपस्थित नव्हता आणि वैद्यकीय अधीक्षकही गैरहजर होते, त्यामुळे खळबळ उडाली आहे. 6 नोव्हेंबरला नुसरत जबी अब्दुल गफार शेख या महिलेची प्रसूती झाली. रुग्णालयामधून तिला सुटी दिली जाणार होती, मात्र त्याआधीच मध्यरात्री 1 ते 4 दरम्यान या महिलेचं बाळ चोरीला गेलंय. तिला जाग आली त्यावेळी ही बाब लक्षात आली. तातडीने बाळाचा शोध घेण्यात आला, मात्र सुरक्षा रक्षक सीसीटीव्ही नसल्यामुळे पोलिसांना कुठलाही सुगावा लागत नाहीये. वणी पोलीस आता या प्रकरणाचा पुढचा तपास करतात. रुग्णालय प्रशासनावर नातेवाईकांनी आरोप केलेले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 4 वर्षाच्या चिमुरडीला वन्य श्वापदानं उचलून नेल्याची घटना घडली आहे. सावली तालुक्यामध्ये सिरसी या गावामध्ये ही घटना घडली आहे. जितेंद्र हजारे याची 4 वर्षांच्या खुशी नावाची मुलगी घरात जेवण करत असताना अचानक आलेल्या वन्य श्वापदानं खुशीला उचलून नेलं. मुलीचा जोरजोरानं रडण्याचा आवाज आल्यानं आतल्या बाजूला असलेल्या खुशीच्या आत्यानं बाहेर डोकावल्यावर पट्टेदार श्वापद घराबाहेर पडताना दिसला. गावापासून 1 किलोमीटर अंतरावर खुशीचा रक्तानं माखलेला फ्रॉक आढळून आला. खुशीचे आई-वडील हे कापूस वेचणीसाठी वरोरा तालुक्यामध्ये गेले होते, त्यामुळे खुशी ही आजी आणि आत्याजवळ होती. वनविभाग आणि पोलीस पुढचा तपास करतात. सांगली पोलिसांमध्ये धक्कादायक कृत्य समोर आले. पोलीस कोठडीत एका आरोपीला बेदम मारून त्याचा खून करण्यात आला. यानंतर आरोपीचा मृतदेह आंबाघाटात नेऊन पेट्रोल टाकून पेटवण्यात आला. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली आणि त्याहूनही धक्कादायक प्रकार म्हणजे आरोपी कोठडीतून पळून गेल्याचा बनाव रचण्यात आला. या सगळ्याचा मुख्य सूत्रधार पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे यांच्यासह 6 पोलिसांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे प्रकरण सीआयडीकडे देण्यात येणार असून पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी याविषयीची माहिती दिली आहे. सुजाण महिलेनं पुरुषासोबत सहमतीनं ठेवलेले शारीरिक संबंध म्हणजे बलात्कार नव्हे अशी स्पष्ट भूमिका राज्य सरकारच्या वतीनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये मांडण्यात आली आहे. लग्नाचं वचन जरी खोटं ठरलं तरी शरीर संबंधांना महिलेची सहमती होती हे बऱ्याचदा सिद्ध होतं. राज्य सरकारनं लग्नाची खोटी आश्वासनं देऊन होणाऱ्या बलात्काराच्या तक्रारींसंदर्भात दाखल जनहित याचिकेवर उत्तर देताना हे म्हटलेलं आहे. फिरोज खान नामक व्यावसायिकानं या संदर्भात हायकोर्टामध्ये एक जनहित याचिका दाखल केली. पोलिसांना अशा प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवताना निर्देश देण्याची मागणी केली आहे. याला विरोध करत राज्य सरकारनं या संदर्भात कायदा स्पष्ट असून कोणतेही वेगळे निर्देश जारी करण्याची गरज नसल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर पोलीस दखलपात्र गुन्ह्यांमध्ये FIR घेण्यास बांधील जरी आहेत तरी अशा प्रकरणामध्ये गुन्हा सिद्ध होणे गरजेचे आहे असंही राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्रामध्ये स्पष्ट केलंय.
एशियन बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये मेरी कोमनं गोल्डन पंच लगावलाय. तिनं फायनलमध्ये उत्तर कोरियाच्या किम हँग मीवर मात करत तिनं गोल्ड मेडलची कमाई केली. 5-0 बाजी मारत तिनं गोल्ड मेडल पटकावलंय. याआधी 2014 मध्ये तिनं इंडियन एशियन गेम्समध्ये गोल्ड मेडल जिंकलं होतं. भारताच्या दोन ऑलिम्पिक मेडलिस्ट आज आमने सामने उभ्या ठाकणार आहेत. नागपूरमध्ये वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत या दोघींमध्ये फायनल रंगणार असल्यानं ही फायनल ड्रीम ठरणार आहे. वर्ल्ड नंबर 2 सिंधूनं सेमीफायनलमध्ये ऋत्विका शिवानीवर मात करत फायनल गाठली, तर वर्ल्ड नंबर 11वर सायनानं सेमीफायनलमध्ये पाचव्या मानांकित अनुरा प्रभुदेसाईला पराभूत करत फायनलमध्ये प्रवेश केला. आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये या दिग्गज खेळाडू दोनदा एकमेकांविरुद्ध उभ्या ठाकलेल्या आहेत. यामध्ये 2014मध्ये सय्यद मोदी स्पर्धेत सायनानं विजय मिळवला होता, तर 2015 वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सिंधूनं सायनाला पराभूत केलं होतं. बॉलिवूडच्या कपूर कुटुंबात पुन्हा एकदा सनई चौघड्यांचे सूर ऐकायला मिळणार आहेत, कारण करिश्मा कपूर पुन्हा एकदा बोहल्यावर चढणार आहे. करिश्मा लवकरच बॉयफ्रेंड आणि दिल्लीतला बिझनेसमॅन संदीप तोष्णीवाल सोबत लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. करिश्मा कपूर आणि संदीप तोष्णीवाल 3 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत. संदीपनं 2010 मध्ये घटस्फोटासाठी अर्ज केला होता. 7 वर्ष संदीप आणि त्याची पत्नी दोघांमध्ये घटस्फोटासाठी लढाई सुरू होती. या वर्षाच्या सुरुवातीला दोघे वाटाघाटीसाठी तयार झाल्यानं घटस्फोटाची कारवाई पुढे सरकली. दुसरीकडे करिश्माने मागच्या वर्षी पती संजय कपूरकडून घटस्फोट घेतला होता. फॅशन आणि स्टाईलमध्ये बॉलिवूडची लाडकी बेबो अर्थात करीना कपूर खानचा हात कोणीच धरू शकणार नाही. करीना नुकतीच बॅलेन्सियागाचं डेनिम जॅकेट घालून एका पार्टीला आली होती. बॅलेन्सियागा ब्रँडच्या या डेनिम जॅकेटची किंमत आहे तब्बल $1295, म्हणजेच अंदाजे 84,000 रुपयांच्या घरात. जॅकेटची 84,000 रुपये किंमत ऐकून नेटिझन्सही चक्रावले आहेत. मराठी प्रेक्षकांना खळखळून हसवून त्यांचं मनोरंजन करणारा आणि सोबतीला मराठी चित्रपट आणि नाटकांना प्रसिद्धीचं एक प्रभावी व्यासपीठ उपलब्ध करून देणारा चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम अवघ्या काही दिवसांमध्येच घराघरात लोकप्रिय झाला. पण आता रसिकांचा हा लाडका कार्यक्रम बंद होतोय. परदेश दौऱ्यामुळे काही वेळ विश्रांती घेण्याचा निर्णय हवाच्या टीमनं घेतलाय. करण जोहरच्या ऐ दिल है मुश्किल या फिल्मनंतर ऐश्वर्या राय बच्चन आता फॅनी खान या फिल्ममधून नव्या भूमिकेत पडद्यावर झळकणार आहे. फॅनी खान म्युझिकल ड्रामा आहे. यामध्ये एका सिंगरच्या भूमिकेमध्ये ऐश्वर्या असणार आहे. दरम्यान याच फिल्मच्या शूटिंगच्या वेळी सेटवर अपघात झाल्यानं सर्वांचीच धावपळ उडाली होती. सिनेमाच्या टीममधल्याच एका मुलीला एका मोटरसायकल चालकानं धडक दिल्यानं सेटवर एकच धावपळ उडाली.